सोलापूर टू व्हीलर मेकॅनिक असोसिएशनच्या वर्धापन दिनानिमित्त 16 फेब्रुवारी रोजी ऑर्किड इंजिनिअरिंग कॉलेज इथं मेकॅनिक एक्झिबिशन आणि कॉन्फरन्सचं आयोजन करण्यात आलं आहे.
सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून 1500 मेकॅनिक प्रवेश नोंदणी करून यामध्ये सहभागी होणार आहेत. NK orchid engineering college इथं हे एक्झिबिशन सकाळी 9 ते सायंकाळी 6पर्यंत असणार आहे. एक्झिबिशनमध्ये tools, machinery, electric scooter, high power bike display आणि नामवंत ब्रँडेड कंपोनेंट कंपन्यांचे 35 स्टॉल्स असणार आहेत. तसंच या कार्यक्रमात BS6 fault finding, expert mechanic स्पर्धा, कौन बनेगा ब्रिलियंट मेकॅनिक स्पर्धा आणि एंटरटेनमेंट कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. तसंच कॉन्फरन्समध्ये टू व्हीलर क्षेत्रातील भविष्यातील बदल, आव्हानं याबाबत चर्चासत्र आणि प्रबोधनपर कार्यक्रम घेण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला TVS कंपनीचे डेप्युटी मॅनेजर सुरेश कुमार, गुजरात असोसिएशनचे अध्यक्ष विनोद पटेल, लक्ष्मी ऑटोमोबाईलचे डायरेक्टर दीपक पाटील, मोंडे मोटार्सचे डायरेक्टर विष्णू मोंडे, महाराष्ट्र मेकॅनिक फेडरेशनचे पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे, अशी माहिती संस्थापक अध्यक्ष राजेंद्र घुले यांनी पत्रकार परिषदेत दिली.
या एक्झिबिशन आणि कॉन्फरन्सच्या माध्यमातून त्यांना एक्सपोजर मिळतं आणि त्यांना हँड्स ऑन एक्सपिरियन्स मिळतो आणि ते सुद्धा मेकॅनिक बरोबर काही नवनवीन गोष्टी शिकतात. मग याचा फायदा आमच्या विद्यार्थ्यांना असा होतो की हे प्रॅक्टिकल नॉलेज मिळाल्यामुळं अजून या संशोधनामध्ये ते भर घालू शकतात आणि परत अजून त्याचं जे पोल्युशन आहे ते पोल्युशन कमी करण्यासाठी काय संशोधन करणं गरजेचं आहे याचं एक्सपोजर आमच्या विद्यार्थ्यांना मिळतं आणि त्याच्यामुळं आमचे विद्यार्थी टेक्निकली साऊंड बनतात आणि चांगलं भविष्य ते इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये करू शकतात. म्हणून आम्ही या मेकॅनिकच्या असोसिएशन बरोबर एकत्र आलो आणि आम्ही हे कॉन्फरन्स घेतोय आमच्या कॉलेजमध्ये. NK Orchid College of Engineering and Technology सोलापूरच्या प्रांगणामध्ये या असोसिएशनचं कॉन्फरन्स.
ही महाराष्ट्रातील आमची पहिली असोसिएशन आहे. आमच्या असोसिएशनला 33 वर्ष पूर्ण होऊन 34वं वर्ष सुरू झालेलं आहे. त्या वर्धापनानिमित्त NK orchid college इंजिनिअरिंगच्या सौजन्याने, संयुक्त विद्यमाने आम्ही सालाबादप्रमाणे सोलापूर आणि धाराशिव जिल्हा मेकॅनिकचा मेळावा आणि त्याचबरोबर एक्झिबिशन्स म्हणजे प्रदर्शनचं आयोजन 16 फेब्रुवारीला आपल्या NK orchid college या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे.
या पत्रकार परिषदेला डॉक्टर BK Songe, Sunil Ingale, Badshah Shaikh आदी उपस्थित होते.